Maharashtra माझा 24 डिजिटल न्यूज चॅनल. काँग्रेसचं डोकं फिरले का, असं का म्हणायची वेळ आली? तर मालेगावमध्ये एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमात टिपू सुलतानचा फोटो लावण्यात आला. ठीक आहे, कार्यक्रम मालेगावमध्ये झाला होता, थोडासा वाद चालूच होता आणि त्या संदर्भात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना मीडियाने प्रश्न विचारले आणि तेथून हा वाद जास्तच विकोपाला गेला. आपण पाहताय Maharashtra माझा 24 डिजिटल न्यूज चॅनल. मी प्रशांत देशमुख. मालेगावमध्ये जी घटना झाली त्या घटनेबद्दल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना मीडियाने प्रश्न विचारला आणि हर्षवर्धन सपकाळ म्हणजे डोकं नसलेल्या मनुष्यासारखं त्यांनी त्या मीडियाशी बोलताना वर्तन केलं म्हणायचं. त्यांनी टिपू सुलतानची तुलना म्हणत नाही मी, पण समकक्ष असं वर्णन केलं छत्रपती शिवाजी महाराजांशी. मुळात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी कोणाचीही तुलना होत नाही. ते व्यक्तिमत्वच एवढं मोठं आहे की जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत त्यांची तुलना कोणाशी होऊ शकणार नाही. परंतु ठीक आहे, हर्षवर्धन सपकाळ यांना थोडंसं भान असायला हवं होतं की आपण 125 वर्ष जुन्या पक्षाचा राज्यातला अध्यक्ष आहे, आपण काय बोलतोय आणि याचे पडसाद काय उमटू शकतात. विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी बीजेपीला बॅकफुटला टाकलं होतं, त्यांना काय बोलावं हे समजत नव्हतं आणि त्यामध्ये सपकाळांनी असं वक्तव्य करून बीजेपीला एक संजीवनी दिली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्यांना एखादा मुद्दा पाहिजे हवाच होता आणि हे मोठं कोलीत हर्षवर्धन सपकाळ यांनी बीजेपीच्या हातात दिलेलं आहे. याच्यावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लगेच रिॲक्ट झाले का, तर छत्रपती शिवाजी महाराजांशी टिपू सुलतान हे समकक्ष वगैरे अशी तुलना केल्यामुळे हर्षवर्धन सपकाळ.
आता देवेंद्र फडणवीस खूप चाणाक्ष राजकारणी आहेत, त्यांनी बरोबर मुद्दा हेरला. त्यांना बीजेपी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना थोडंसं बुस्टर डोस दिल्यासारखं त्यांनी केलं आणि ते सगळे ऍक्टिव्ह झाले. पुण्यात आजच दगडफेक झाली, काँग्रेस आणि बीजेपीचे कार्यकर्ते समोरासमोर आले. तेव्हा हा वाद आता किती दिवस चालतो हे माहित नाही, परंतु कोणत्या तरी नेत्याने काँग्रेसविषयी असं बोललं होतं की काँग्रेसला कोणी संपवू नाही शकत, काँग्रेसला काँग्रेसचीच लोक संपवू शकते. आणि तो असा प्रकार आहे जो हर्षवर्धन सपकाळ यांनी केला. मग त्यांना हे बोलायची गरजच नव्हती. मीडियानं प्रश्न विचारले तर ते मी माहिती घेतो आणि नंतर बोलू असं म्हणू शकले असते, परंतु त्यांना काय बोलावं, टाइम काय आहे. बर, एप्स्टीन फाईल असू दे किंवा अमेरिकेशी भारताचा ट्रेड डील असेल, करार असेल, याच्यावरती सरकार ऑलरेडी बॅकफुटवरती होतं. संसदेमध्ये पंतप्रधान मोदी, त्याच्यानंतर गृहमंत्री अमित शाह येतच नव्हते. म्हणजे कुठंतरी बॅकफुटवर गेलेल्या सरकारला हर्षवर्धन सपकाळांनी असं बेताल वक्तव्य करून, ज्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे, त्या भारतीय जनता पक्षाला एक बुस्टर डोस दिलाय आणि याचे पडसाद हे खूप दूरवर उमटतील. काँग्रेसच्या नेत्यांनी थोडंसं भान ठेवायला पाहिजे. काँग्रेसच्या नेत्यांनी आत्ता देशातली परिस्थिती काय आहे याचं भान ठेवायला पाहिजे. दिल्लीमध्ये लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करायला आणि Maharashtra त मात्र काँग्रेसचं नेतृत्व अगदी बेताल वक्तव्य करून गेलं आणि त्याचे परिणाम कदाचित अजून किती दिवस भोगावे लागतील सांगता येत नाही. कारण भारतीय जनता पक्ष अशा गोष्टी पटकन कॅच करतो आणि आपल्याकडे कशा प्रकारे हे सगळं सिच्युएशन खेचता येईल याच्यावरती भर असतो त्यांचा, आणि तेच आता नेमकं केलेलं आहे. याचे नक्कीच परिणाम काँग्रेसला भोगावे लागतील. काँग्रेसच्या नेत्यांनी आत्ता तरी थोडं समजून जायला पाहिजे की आपण जे वक्तव्य करतो त्याच्याकडे संपूर्ण देश पाहतोय, संपूर्ण राज्य पाहतं आणि बॅकफूटवरती गेलेल्या सरकारला कशा प्रकारे आपण खाद्य देतोय आणि त्यांना जिवंत करतोय हे समजायला हवं. त्यामुळे काँग्रेसला काँग्रेसच संपवायला लागले, काँग्रेसचे नेते संपवायला लागले आहेत, हे यातून परत एकदा सिद्ध झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा, FACEBOOK इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद.